ग्रामीण भागात सुद्धा याच्या पूर्वी पण दिले होते, याही वर्षी आम्ही ती परंपरा पाळतो आहोत. श्री डी. के. वळसे पाटील, निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे इथले ते आहेत. दैनिक सकाळमध्ये 1982 पासून बातमीदार म्हणून त्यांनी आपली कारकीर्द चालू केली. त्यांच्या संस्थेमार्फत 1205 महिला बचत गटांची स्थापना त्यांनी त्या भागामध्ये केली. यशदाच्या अनेक कार्यशाळांच्या मध्ये त्यांचा सहभाग आहे आणि पाणलोट क्षेत्र पर्यावरण या विषयावरती अनेक गावांच्या मध्ये त्यांनी कामही केलेलं आहे. महिला बचत गट चळवळ विशेष लेखनामधनं त्यांना राज्य सरकारचा उत्कृष्ट पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला होता. महात्मा गांधी तंटामुक्त अभियान याही लेखाबद्दल त्यांना पुणे जिल्हा पातळीवरील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पिंपरी चिंचवड यांचाही उत्कृष्ट पुरस्कार पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला. वर्षाला सरासरी 1000हून अधिक बातम्या त्यांच्या प्रकाशित होतात. असे मुख्य आश्वासक पुरस्कार श्री वळसेंना PD. Patil sir आणि
त्यांचा दिलीप वळसे पाटलांशी काही संबंध नाही बरं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे पुरस्कार विजेते सहकारी आणि आपण सर्वजण, वास्तविक आता sahitya परिषदेमध्ये हा कार्यक्रम होतोय. ज्या गावातून माझी पत्रकारितेला सुरुवात झाली त्या गावामध्ये शांता शेळके कवयित्री यांचं बालपण गेलं आणि त्या मंचर गावातून मी सुरुवात करतो. ही माझी थोडक्यात ओळख. 4 दशकाहून अधिक काळ मी काकडे साहेब एकाच दैनिकात काम करतोय आणि मला पर्यावरणात उत्कृष्ट काम केलं म्हणून राज्य शासनाचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. असे 8 प्रकारचे पुरस्कार मिळाले, पण ज्यांचा मला प्रदीर्घ सहवास लाभला, किंबहुना राजकीय बातम्या कशा पद्धतीने लेखन केलं पाहिजे, आजच्या ज्या ब्रेकिंग न्यूज आहेत त्या त्या काळातही ब्रेकिंग न्यूज होत्या, पण त्या प्रिंट मीडियाच्या होत्या आणि मला फार चांगला सहवास लाभला. आणि पत्रकारितेतले दिग्गज स्वर्गीय वरुणराज भिडे यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. हा माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंद देणारा पुरस्कार आहे. असे साधे राहणीमान आणि नेमकेपणानं ते मार्गदर्शन करत होते. माझी पत्रकारितेची सुरुवातही गमतीशीर झाली.
1982चा प्रसंग आहे आणि मुणगेकर हे पारितोषिक वितरण करण्यासाठी अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात आलते आणि त्यावेळेस एका वक्तृत्व स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मला दिलं आणि देताना परत ते पाहुण्यांच्या देखत 5 मिनिटं बोलावं लागतं, ते मी बोललो. आणि त्या काळात तुम्हाला माहित आहे, प्राचार्यांच्या कॅबिनमध्ये बिस्किट आणि चहा द्यायचा असेल तर त्या मुलाला बोलवलं जायचं, तो एक रिस्पेक्ट होता. त्यांनी मला सहज विचारलं, तुला बातमीदार व्हायचंय का? मी कॉलेजला होतो, तसंच माझं या फील्डचं काही संबंध, मी हा म्हटलं. त्यांनी डायरी काढली आणि गुरुवारी 11 वाजता सकाळच्या कार्यालयात ते असं मला सांगितलं. आम्ही त्यांना निरोप दिला. प्राचार्य मला म्हटले, तुला समजलं का? अरे सकाळचं बातमी ही फार मोठी पोस्ट आहे, आज क्लास 1 ऑफिसर सारखी आहे, तू इंटरव्ह्यूला जा. मग त्यांनी थोडंफार मला गाईडलाईन केलं. आणि मग आता सकाळचं कार्यालयच माहीत नव्हतं, गुगल मॅपही त्या काळात विकसित नव्हता. मग माझे संजय कटरे म्हणून इथं आहे, ते इंजिनिअरिंग कॉलेजला होते, त्यांना शिवाजीनगरला बोलवलं, त्यांच्या सायकलवर मागं बसलो आणि गेटवर गेलो. गेटवर गेल्यावर पायजमा शर्ट होता आणि तिथं सिक्युरिटी म्हणून एक भांडार लावलेले, मोठ्या मिशा वाढलेले, त्यांना म्हटलं आम्हाला संपादकांना भेटायचे. त्यांनी असं वर खाली पाहिलं, अरे म्हटलं इथं आमदार खासदारांना पहिले अपॉइंटमेंट घ्यावं लागती, पळा पराव. आम्ही जरा घाबरलो. पण त्याच वेळेस जो ड्रायव्हर त्यांच्याबरोबर होता तो माझ्याजवळ आला, म्हटलं मंचरचे का? मग त्या सिक्युरिटीला सांगितलं, अरे यांना संपादकांनी बोलवले. म्हटलं शेवटपर्यंत चला. ते आले, मुणगेकर सरांक बसलो, त्यांनी कॉफी दिली, बिस्किटचे 2 पुडे दिले. आम्ही दोघांनी लगेच फस्त केले, भूक लागली होती. एटिकेट्स काही प्रकारच नव्हता. ते म्हटले अरे 2-3 दिवस एक अर्ज कर आणि 2-3 दिवसापूर्वी काही कार्यक्रम झाला का? म्हटलं आमच्या गावची यात्रा झाली, बैलगाडा शर्यती. त्यावेळेस पुणेकरांना त्या शर्यती नवीन होत्या. मी निबंधासारखं लिहून दिलं आणि मला ती दुसऱ्या दिवशी बातमी आली आणि 8 दिवसांनी मला पत्र आलं. SK Kulkarni वृत्त संपादक होते त्यावेळेस आणि त्यांची स्वाक्षरी होती. 75 रुपये दरमहा मानधन मिळेल, प्रवास आणि पोस्टाचा खर्च वेगळा दिला जाईल, कंसामध्ये एसटीची तिकीटं जपून ठेवावं लागतील. आणि मग एक 5-6 दिवस ट्रेनिंगला बोलवलं होतं. त्यावेळेस वरुणराज भिडेची ओळख झाली, ते राजगुरुनगरचे आणि मी मंचरचा. आयला म्हटलं हाय आपल्याकडचं कोणतरी. मग त्यांनी मला शनिवारवाड्याजवळ नेलं. त्यावेळेस SM Joshi, Nanasaheb गोरेंच्या सभा, तेवढे टाळ्या पडल्या, लोक हसले, तर ती बातमीचं लीड करायचं, अशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं. आणि 1990चा प्रसंग सांगणार आहे मी. त्यावेळेस किसनराव बाणखेले खासदार झाले होते आणि लगेच 6 महिन्यांनी विधानसभा होती. दिलीप वळसे पाटीलची पहिली निवडणूक होती, काकडे साहेब आले होते त्या निवडणुकीच्या प्रचारात, श्रीकांत पाटील, काकडे साहेब. आणि त्यावेळेस त्यांच्या विरोधात एक माजी आमदार शिवाजीराव पाटील होते, उल्हासदादांचे मित्र.
हा शिक्षक आणि किसनराव त्यांचे प्रचार प्रमुख होते. आणि किसनरावांनी एक स्टेटमेंट जोरात केलं आणि त्याला टाळ्याचा कडकडाट झाला. त्या काळात काही मोबाईल नव्हतं, म्हणून मला वरुणराज भिडेने सांगितले टेप रेकॉर्ड ठेवत जा. मी ते टेप रेकॉर्ड घेतलं आणि त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस सकाळ सोडून अन्य दैनिकाचे पुण्याहून प्रतिनिधी आले होते. फक्त दुसऱ्या दिवशी ती बातमी अशी होती, डोक्यालिटी असती तर मी पंतप्रधान झालो असतो किसनराव वानखेडे. म्हणजे त्या काळातली ती ब्रेकिंग न्यूज होती, फक्त ती सकाळला होती, इतर दैनिकात अजिबात नव्हती. म्हणजे वरुणराजच्या मुळे आम्ही शिकलो. योगाने जे डेस्कवर मी त्यावेळेस काम करत होते, सुरेशचंद्र पाध्ये सर आहेत, पराग करंदीकर आहेत, निर्गुण मॅडम आहेत, आमचे उदय जोशी, हे सर्व सहकारी त्यावेळेस टेबलवर काम करत होते. हे एक वेगळेपण आहे. दुसरं सांगायचं झालं तर एकदा थोरदळे गावामध्ये बोरवेलमध्ये मुलगा पडला. आताची जी पत्रकारिता, त्या काळातली पत्रकारितेमध्ये फार फरक होता सर. त्या काळामध्ये 2-2 तास फोन लागत नसा, लागला तर आवाज नाही आला, परत बुकिंग केला, परत 2 तास थांबायचे. आज इंडोनेशियात ज्वालामुखी झाली, आम्ही इथं बसून पत्रकारिता करतो. त्या काळातली पत्रकारिता फार अवघड होती. तर त्या काळामध्ये एक शेतमजुराचा मुलगा बोरवेलमध्ये पडला होता आणि त्यावेळी निर्गुण मॅडम, अनिल पवार टेबलवर होते. ते मोबाईल होता त्या काळात, पण लवकर माहिती पाठवा, लवकर माहिती पाठवा. मग आम्ही जेवढं डिटेल असेल ते पाठवलं होतं. तो सगळा लाईव्ह सीन त्यावेळेस रेस्क्यू ऑपरेशन कसं झालं हा एक घेतला होता. दुसरं म्हणजे माळींची घटना जर आजही सांगितली तर अंगाचा थरकाप होतो. पाऊस पडत होता, नेटवर्क नव्हतं आणि अशा अवस्थेत ते आम्ही कलेक्शन केलं. एकीकडं रडण्याचे आवाज येत होते, मृतदेह दिसत होते, दलदल होती आणि अशा अवस्थेमध्ये माझ्यासारख्याला ते करा अतिशय उत्कृष्ट संकलन त्या काळामध्ये सकाळमध्ये करण्याची संधी मिळाली. आता नवोदित पत्रकारांना काय अपेक्षित आहे हा मला जयराम देसाईंनी म्हटले 2 मिनिटं बोला. आता सध्या एक फार मोठा भयानक प्रश्न आहे सर, जागतिक तापमान फार वाढते. म्हणजे मी नेहमी सांगत असतो की 2 शोध लागले नाही आणि लागणार नाही. माणूस मंगळावर गेला, माणूस चंद्रावर गेला, अजून एखाद्या ग्रहावर जाईल, पण हे 2 शोध लागणार नाही. पहिला शोध असा आहे की सकाळी उठलेला माणूस जेव्हा रात्री उमऱ्याच्या आत येतो तेव्हा तो आला म्हणायचा. रात्री झोपल्यानंतर सकाळी जेव्हा सारख्याला ते करा अतिशय उत्कृष्ट संकलन त्या काळामध्ये सकाळमध्ये करण्याची संधी मिळाली. आता नवोदित पत्रकारांना काय अपेक्षित आहे हा मला जयराम देसाईंनी म्हटले 2 मिनिटं बोला. आता सध्या एक फार मोठा भयानक प्रश्न आहे सर, जागतिक तापमान फार वाढते. म्हणजे मी नेहमी सांगत असतो की 2 शोध लागले नाही आणि लागणार नाही.
माणूस मंगळावर गेला, माणूस चंद्रावर गेला, अजून एखाद्या ग्रहावर जाईल, पण हे दोन शोध लागणार नाही. पहिला शोध असा आहे की सकाळी उठलेला माणूस जेव्हा रात्री उमऱ्याच्या आत येतो तेव्हा तो आला म्हणायचा. रात्री झोपल्यानंतर सकाळी जेव्हा जाग येते ना, तो हयात आहे असं समजायचं. असं कधी घडलंय का? कुणी सांगितलं का इतक्या इतक्या वाजता तुमचा मृत्यू होईल? शोध लागला. दुसरा शोध असा आहे की हे जागतिक तापमान प्रचंड वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळं आता त्याला एक कुलाबा वेधशाळेचा हे आहे. मध्यंतरी 48.5 चंद्रपूरचं गेलं होतं आणि पुणेकरांचं पूर्वी 43 गेलं होतं. कदाचित ह्या वर्षी ते वाढेल. तर मी सर 90चा एक प्रसंग सांगतो, वेळ फार झाला, मला 5 मिनिटं दिली होती, 5 मिनिटं मी विनंतीवर मग 2-3 मिनिटं संपवतो. 90ला एका स्पर्धेत मी भाग घेतला, त्यावेळेस बिसलरी बाटली बाजारात आली होती आणि जर बिसलरी बाटली पाणी पिलं तर माझं फार मोठ्या घरचं लेकरू आहे आणि त्याचं एक वर्कशॉप होतं. त्यावेळेस मी म्हटलं सर्वांना पाणी विकत घ्यावं लागेल. त्यावेळेस मोबाईल नव्हता, पण नंतरच्या वक्त्याने एवढं मला ट्रोल केलं, मला यांच्या डोक्यावर परिणाम झाला. रांजण भरलेत, विहिरी भरल्यात, ओढे भरलेत, पाणी कुठे विकत घ्यावं लागतं. परत ज्याच्यावर टीका होती त्याला 5 मिनिटं बोलायचं द्यायचं. म्हटलं मित्र हा माझा लँडलाईन नंबर, 5-10 वर्षांनी भेटू. आज मला सांगा कोण पाणी विकत घेत नाही. दुसरा एक 2018 मध्ये या जागतिक तापमान वाढीचं जे पर्यावरणवाद्यांचं हे होतं, त्यावेळेस मी म्हटलं होतं हवा विकत घ्यावा लागेल. त्यावेळेस म्हटले हवा काहीतरी चाललंय. आज मला सांगा आता पण बंद केलं, मला नाही वाटत पाटील साहेब किंवा उल्हासदादा थांबतील म्हणून. वस्तुस्थिती आहे, जागतिक तापमान एवढं वाढत चाललेलं आहे तर नवोदित पत्रकारांनी जागतिक तापमान वाढत चाललंय त्याच्यावर आणि पाण्याचा काटकसरीने वापर ह्या दोन विषयावर यापुढे लक्ष द्यायची फार नितांत गरज आहे. आणि हे विषय हे पुढे खरं पत्रकारांच्या दृष्टीने समाजाने ते हातात घेतलं पाहिजे. नाहीतर एक लक्षात ठेवा, करोनाचं महाभयंकर संकट आता येऊन गेलं. असं एकही कुटुंब नाही, असं एकही परिवार नाही त्याच्या कुटुंबातला का मित्र देवाघरी गेला नाही. पण मी आता एक तुमच्या सर्वांच्या साक्षीने एक बाकीत करतोय, कारण आतापर्यंतची माझी 3 बाकी तर खरी ठरली. हवा विकत घ्यावा लागेल, पाणी विकत घ्यावं लागेल, मोबाईलचं मी बाकीत केलं होतं. मोबाईल जेव्हा आला तेव्हा म्हटलं हा मोबाईल पानपट्ट्यांपेक्षा जास्त दुकान असतील, आज पानपट्ट्यांपेक्षा जास्त. तर चौथं मी बाकीत व्यक्त करून थांबणार आहे. मी ज्योतिष नाही, पण ज्या अभ्यास केला त्यांना सांगितलं की या पुढच्या काळामध्ये प्रामुख्याने करोनापेक्षा भयंकर संकट येते या जागतिक तापमान वाढीमुळं. करोनामध्ये ज्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये नाही, त्याचं मी नाव दिले no ambulance, no hospital, no doctor.
म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की जर येत्या 10-15 वर्षात 50च्या पुढे टेम्परेचर गेलं तर भविष्यामध्ये ज्वालामुखी होणार, भूकंप होणार आणि ज्वालामुखी भूकंपाचा शोध अजून लागलेला नाही. असं कधी होणार नाही का? पुणेकरांनो, उद्या 10 वाजून 10 मिनिटांनी किंवा 10 वाजून 11 मिनिटांनी भूकंप होणार आहे, आपण रस्त्यावर या. आताच आपण इंडोनेशियाचं उदाहरण पाहिलेलं आहे आणि जगबुडी जी जुन्या काळात सांगितली होती तो प्रसंग येऊ शकतो. त्यासाठी वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन याच्याशिवाय पर्याय नाही. ही चळवळ उभी राहिली पाहिजे. आम्ही तो प्रोजेक्ट राबवलाच आहे. आपण आदर्श गाव बागडीमध्ये एक साधा प्रोजेक्ट राबवला की त्या गावामध्ये आजही तुम्ही जाऊन या, लग्न झालं का नाव नोंदणी करण्यापूर्वी त्या ग्रामपंचायतीमध्ये 2 झाडं लावली जातात. 2 झाडं तो ग्रामसेवक पाहतो आणि त्यानंतर त्याची नोंद. दुसरं म्हणजे बाळाचा जन्म झाला, झाड लावलं जातं आणि त्या बाळाचा वाढदिवस आणि झाडाचा. तिसरं म्हणजे त्या गावात हनुमानाचं मंदिर आहे, पुजाऱ्याला ग्रामसभेत घेतलं आणि पुजाऱ्यांनी असं सांगितलं आम्ही का समजा एक पाटील साहेबांनी मोटरसायकल घेतली, चाकाप्रमाणे झाड लावायचं, त्याच्याशिवाय त्याची पूजाच करायची नाही. मोटरसायकल जर चाक 2, 2 झाडं, कार असेल 4, अशा पद्धतीने त्या गावामध्ये दुष्काळी गावचं चित्र बदललं. राज्य शासनाच्या आदर्श गाव योजनेअंतर्गत त्या गावाला राज्यातला पहिला प्रयोग आणि जी ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थे तिला पहिला पुरस्कार मिळाला. तेव्हा माझी विनंती आहे, आपलं ठीक आहे, पण पुढच्या पिढ्या वाचवायची असेल तर जागतिक तापमान यासाठी सर्व पक्षांनी, सर्व संघटनांनी एकत्र येऊन जर काम केलं तरच आपल्या पुढच्या पिढ्या वाचू शकतात. अन्यथा no ambulance, no hospital, no doctor. धन्यवाद.